माझी मुलगी सुमय्या बानो शाहरुख सय्यद हिचे लग्न 13 नोव्हेंबर 2024 रोजी झाले. त्यानंतर ती 2 महिन्यानंतर गरोदर झाली. गरोदर असल्याने औषधोपचार निरामय क्लिनिक लष्कर सोलापूर येथे सुरू होता. त्यानंतर दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी ती बाळंतीण झाली. तिला मुलगी झाली, परंतु सदरची डिलिव्हरी हे सीझरद्वारे करण्यात आले. सीझरच्या वेळी डॉक्टर नीतू जयकर यांनी चुकीच्या पद्धतीने उपचार केल्याने माझी मुलगी सुमय्या सय्यद हिच्या शरीरामध्ये इन्फेक्शन होऊन दोन्ही किडन्या निकाम्या झाल्या. सदरची बाब ही डॉक्टर यांनी आम्हाला कळविले. त्यावेळी आम्ही त्यांना, मॅडम, तुमच्या हलगर्जीपणामुळे माझ्या मुलीला इन्फेक्शन होऊन किडनी फेल झाली असे सांगितले असता डॉक्टर नीतू जयकर यांनी आम्हाला खोटे आश्वासन देऊन तुमची मुलगी बरी होईल असे सांगितल्याने आम्ही त्यांच्या आश्वासनाला बळी पडून त्यांचे ऐकत गेलो. नीतू जयकर यांनी हॉस्पिटलचे रुपये 30,000 बिल आमच्याकडून घेतले आणि रुपये 15,000चे औषध लिहून दिले. परंतु माझ्या मुलीची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यावेळी डॉक्टर नीतू जयकर घाबरून जाऊन आम्हाला सिव्हिल हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी जाण्याचा सल्ला दिला. तसेच डॉक्टर नीतू यांचे पती ऋतिक जयकर हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन आहे असे सांगून उपचारासाठी पाठवून दिले. त्यानंतर आम्ही दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे डॉक्टर नीतू जयकर यांच्या सांगण्यावरून माझ्या मुलीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. माझ्या मुलीची प्रकृती खालवत चालली होती. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की इन्फेक्शन खूप वाढल्यामुळे बायोप्सी टेस्ट करावी लागेल. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे सदरची टेस्ट उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला बाहेरून टेस्ट करण्यास सांगितल्याने आम्ही खाजगी हॉस्पिटल डॉक्टर कतरे यांच्याकडे सदरची टेस्ट दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी रुपये 25,000 भरून करून घेतले. त्यानंतर रिपोर्टमध्ये चुकीच्या उपचार पद्धतीमुळे संपूर्ण शरीरामध्ये इन्फेक्शन होऊन दोन्ही किडनी व इतर अवयव निकामी होत चालले आहे असे दिसून आले. त्यानंतर आम्ही परत दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले असता माझी मुलगी मृत्यूशी झुंज देत दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी मयत झाली. माझी मुलगी चांगल्या अवस्थेमध्ये डिलिव्हरीसाठी डॉक्टर नीतू जयकर निरामय क्लिनिक यांच्याकडे दाखल झाली असताना केवळ डॉक्टरांच्या चुकीच्या उपचारामुळे माझ्या मुलीला पूर्ण शरीरामध्ये इन्फेक्शन होऊन दोन्ही किडनी निकामी होऊन तिचे निधन झाले. याला फक्त आणि फक्त डॉक्टर नीतू जयकर याच जबाबदार आहेत. तसेच त्यांचे पती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन असल्याने रिपोर्टमध्ये हेराफेरी करून माझ्या मुलीचा जीव घेतला आहे आणि प्रकरण दडपून टाकून स्वतःची सुटका करू पाहत आहेत. याला केवळ हे पती पत्नी जबाबदार असून दोघांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती करण्यात आली आहे. दरम्यान दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी संबंधित व्यक्तींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी पोलीस आयुक्तांकडे एका निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणून आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, गृहराज्यमंत्री आणि मेडिकल काउन्सिलकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून लवकरात लवकर संबंधित डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा नातेवाईकांसह आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणी मी अधिकाधिक निष्पक्ष काम व्हावे या मताचाच आहे. पोलीस त्यांचे काम करतील असे स्पष्टीकरण सोलापूर शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांनी दिले आहे.
या विषयामध्ये जी नीतू जयकर आहे मेन डॉक्टर, ज्याच्यापाशी आम्ही पहिल्या दिवसापासून जेव्हा तिची प्रेग्नेन्सी झाली तेव्हापासून 9 महिनेपर्यंत पूर्ण मॅडमनी जसं सांगितले त्यानुसार, त्यांच्या ॲडवाईसनुसार, त्यांच्या रूल रेग्युलेशननुसार पूर्ण आम्ही त्यांच्या रेग्युलेशननुसार पूर्ण ट्रीटमेंट केले. त्यांनी जसं म्हणले सोनोग्राफी करायचं, कुठल्या हॉस्पिटलमध्ये करायचं, सोनोग्राफी सांगितल्याप्रमाणे केले, ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट सगळं सांगितल्याप्रमाणे केले. पूर्ण 9 महिनेपर्यंत आमची जी बहीण आहे सुमय्या शाहरुख सय्यद, ते पूर्ण ओके फिट कंडिशनमध्ये मॅडमचे ॲडवाईसनुसार त्यांनी जसं म्हणले तसं ॲडमिट झाले डिलिव्हरीसाठी. मग जेव्हा डिलिव्हरीचा टाइम होता त्या लास्ट वीकमध्ये सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी 3 वेळा मी निरामय क्लिनिकमध्ये व्हिजिट केलेला आहे. त्यांचा रेकॉर्ड पण आहे आपल्यापाशी. मग मॅडमनी कुठल्याही प्रकारचे युरिन टेस्ट, ब्लड टेस्ट काहीही केलेले नाही. मग त्यानंतर 9व्या महिन्याची जी सोनोग्राफी असते ते जे पैसे घेतलेले मॅडमनी 1800 रुपये आमच्याकडनं, त्याचा पावती पण आहे. मग पैसे घेऊन सुद्धा आम्ही रिपोर्ट मागतो मॅडमला, 9व्या महिन्याची सोनोग्राफीची रिपोर्ट द्या म्हणून. मग मॅडम काय सांगतात की आमचे मशीन बंद होते, आम्ही सोनोग्राफी केलेली नाही. मग जेव्हा सोनोग्राफी नाही केली तुम्ही कशा पद्धतीने मग सीझर केले, कसं ते पोट कट केलेले? आणि ज्यावेळेस पेशंट ॲडमिट झालेला आहे त्यांचा स्टाफ मॅडमला इन्फॉर्म केला होता की असं असं सुमय्या सय्यद पेशंट ॲडमिट झालेला आहे 21 तारखेला रात्री 9:30 वाजता. मग त्यावेळेस मॅडम हॉस्पिटलमध्ये अवेलेबल नव्हते. मॅडमचं काम होतं जेव्हा पेशंट ॲडमिट झालेला आहे त्यावेळेस त्यांचं अवेलेबल होणं अतिशय गरजेचं आहे, पण मॅडम त्यावेळेस अवेलेबल नव्हते. मग जेव्हा आम्ही पाहते त्याला जेव्हा त्रास चालू झाला त्यांचा स्टाफ सुद्धा अवेलेबल नव्हता मॅडमचा. मग आमची मम्मी काय केले, ते सिस्टर एक झोपले होते, त्यांना उठून सांगितले त्याला त्रास व्हायला लागले त्याला. मग तेव्हा त्यांनी मॅडमला फोन लावल्यानंतर मॅडम 1 तासानंतर त्यांच्या घराकडनं आले, कारमध्ये आले मॅडम. मग तेव्हा ते गडबडमध्ये कसं सीझर केले काय केले माहित नाही. मग त्यावेळेस जेव्हा त्याचे सकाळी युरिन बंद झालं, दोन्ही किडन्या त्याचे निकामी झाले, तेव्हा मॅडमला कळालं की काय तर चूक झाली. मग तिने आम्हाला प्रेशर टाकले, काय ते खोटं खरं खरं सांगितले नाही आम्हाला.
गडबड करून तुमच्या पेशंटला असं सिरियस झालेलं आहे, कंडिशन खूप सिरियस आहे आणि असं सांगून आम्हाला आमचे मिस्टर सिव्हिलचे डीन आहेत, तुम्ही तिकडे शिफ्ट करा, त्यांच्या ऑब्झर्वेशन मध्ये आमचा पेशंट आहे म्हणून आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवले. मग तेव्हापासून 32 नंबरला शिफ्ट केले. 32 नंबर ब्लॉक म्हणजे पेशंटचं जे लास्ट स्टेज असते तिकडे गेल्याबरोबर डॉक्टर आम्हाला सांगितले तुमचा पेशंट खूप सिरियस आहे, MLC केल्याशिवाय आम्ही तुमच्या पेशंटला घेणार नाही. मग सदर बाजार पोलीस चौकात तिथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये MLC सुद्धा बुक झालेली आहे सदर बाजारमध्ये. तिकडनं आम्हाला कॉल पण आलेला आहे. आम्ही त्यांना पण ते सांगितलंय की आमचा पेशंट इकडे आम्ही डायरेक्ट आलेला नाही, निरामय क्लिनिक लष्करमध्ये नीतू जयकरच्या अंडरमध्ये आमचा पेशंट होता. तिकडे त्यांचे पेशंट आमचा पेशंट सिरियस झाल्यानंतर त्यांनी आम्हाला इकडे शिफ्ट केले. त्यांनी म्हणले असं कसं झालं, तुमचा पेशंट खूप क्रिटिकल आहे. मग तेव्हा डायलिसिस चालू झाला, वारंवार त्याचे दिवसाला दिवस त्याच्या पूर्ण कंडिशन खराब होत गेली. पण त्यांनी आम्हाला काही असं खरं सांगितलं की पेशंटची कंडिशन काय आहे, पूर्ण लास्ट स्टेजला बायोप्सी टेस्ट करावं लागेल म्हणले. मग ते केल्यानंतर जेव्हा रिपोर्टमध्ये आलं तेव्हा 2-3 दिवसात आमच्या पेशंटला हे खलास झाला आमचा पेशंट. मग आमचं काय म्हणणं जर लवकर सांगितले असते तर आम्ही दुसरं काय तर ऑप्शन बघितलो असतो दुसऱ्या हॉस्पिटलचा. आणि किडनी फेल झालेले आहे सिव्हिल वाल्यांना माहीत असताना त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही. आणि ते किडनी फेल होण्याचं कारण निरामय क्लिनिकमध्ये मॅडमचे कट लागलेला किडनीचा, जे स्पष्ट बायोप्सी रिपोर्टमध्ये आलेलं आहे की हे हिंदी अनुवाद पण द्या काय हे बघा, तिन्ही पॉईंट आलेले आहेत त्यामध्ये. किडनीला कट लागलेला आहे, किडनीचे जे ट्यूब्स असतात ते ट्यूबला कट लागलेला आहे आणि एक नस असते बारीक नस पूर्ण, त्याला कट लागलेला आहे. तिन्ही पॉईंट यामध्ये आले. आणि या रोलमध्ये डॉक्टर दिनेश कत्रे जे सिव्हिलमध्ये आमचे बहिणीला पेशंटला 18 दिवस कंटिन्यू ऑब्झर्वेशन करत होते काय कंडिशन आहे. मग त्यांच्यापाशीच आम्ही केलो की त्यांना माहीत असतं म्हणून, पण त्यांनी पण नीतू जयकर आणि ऋतिक जयकरचा दबाव असल्यामुळे आम्हाला खरं खरं या रिपोर्ट बद्दल सांगितले नाही. मग आम्ही ह्याची चौकशी दुसऱ्या किडनीचे स्पेशलिस्ट लोकांना दाखवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले असं असं हे तुमचे पेशंटचे किडनी फेल झालेले आहे, त्याला कट लागलेला आहे आणि रिपोर्टमध्ये सुद्धा ही नॅशनल लॅबोरेटरीची रिपोर्ट आहे दिल्लीवरून आलेली, त्यामध्ये स्पष्ट आलेला आहे.
हे रिपोर्ट कधी आला?
हे रिपोर्ट सर बघा 18 तारखेला हे रिपोर्ट आले सर. 12 ऑक्टोबर आपण हे सॅम्पल केलं होतो डॉक्टर दिनेश कत्रे सरांपाशी. मग ते 5-6 दिवसानंतर रिपोर्ट आला. जेव्हा त्यांना कळायला की असं असं मॅटर झालंय, 2-3 दिवसात आमच्या पेशंटला त्यांनी खलास केलं.
पेशंटला पूर्ण सिरियस करण्यामध्ये नीतू जयकर जबाबदार आहे आणि हे पूर्ण मृत्यूपर्यंत घेऊन जाण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल आणि डीनचे हे पूर्ण जबाबदार असणार आहे यामध्ये. मग या संदर्भात आम्ही CP साहेबांना एक लेटर दिले होते की आमच्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे. तर CP साहेबांनी पूर्ण आमची फॅमिली घेतली. साहेब पण ऐकून हे मॅटर, एक तरुण मुलगी ज्याच्या वर्ष आता लग्न होऊन एक वर्षही झालेलं नाही आणि डिलिव्हरीची वेळेस असा हलगर्जीपणा, डॉक्टरचे नेग्लिजन्समुळे त्याचा मृत्यू झाला. त्यांनी पूर्ण लेटर वाचले, ताबडतोब त्यांनी लिहून दिलेले आहेत की ते PCO सदर बाजारला ते हँड ओव्हर केलेले आहेत मॅटर आणि क्विक ऍक्शन म्हणून लिहून दिले. CP साहेब आम्हाला खूप कॉपरेट केले, खूप समजून घेतले घटनाला. मग त्यानंतर त्यांनी आमच्या समोरच जे सदर बाजारचे PI आहेत बनगर साहेब, त्यांना सुद्धा आमच्या समोर कॉल केले की यामध्ये चौकशी करा आणि कडक कारवाई करा म्हणून. पण डॉक्टर बनगर, PI Bangar साहेबांकडून आम्हाला काही रिस्पॉन्स. हसन पाणीवाले आहे. सुमय्या शाहरुख सय्यद हे जे माझी बहीण आहे, छोटी बहीण आहे, ते जेव्हापासून प्रेग्नन्सी झाली तेव्हापासून पूर्ण 9 महिने आम्ही निरामय क्लिनिक डॉक्टर नीतू ऋतिक जयकरच्या अंडरमध्ये तिचा पूर्ण ट्रीटमेंट केलेला आहे. त्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण रिपोर्ट्स जे आहेत, सगळे सोनोग्राफी जे आहेत, त्यामध्ये किडनीला कुठलाही कसलाही प्रकारचा काही दोष आहे असं काही झालेलं नाही. या रिपोर्टमध्ये कुठेही काही मेन्शन नाही आणि काही आलेलं नाही आहे. आणि आमची बहिणीला मॅडमने 7व्या महिन्यापासून दुर्लक्ष केलेलं आहे तिच्या ट्रीटमेंटमध्ये. मग जेव्हा डिलिव्हरीचा टाईम होता 9व्या महिन्याच्या वेळेस, तेव्हा 3 वेळा आम्ही लास्ट वीकमध्ये, लास्ट हप्त्यामध्ये 3 वेळा मॅडमपाशी व्हिजिट केलो. तेव्हा सुद्धा मॅडमने त्याचा कुठलाही ब्लड टेस्ट किंवा युरिन टेस्ट केलेलं नाही. मग ॲडमिट व्हा म्हणले, नॉर्मल डिलिव्हरी होती म्हणले किंवा सीझर होईल, आम्ही मॅडमवरती सोडून दिलं होतं, जे योग्य असेल आमच्या पेशंटसाठी ते करा म्हणून. मग मॅडमने सीझर केले. सीझरच्या वेळेस त्याला कसं कट लागला किडनीला, काय झालं माहीत नाही. दुसऱ्या दिवसापासून त्याचे दोन्ही किडन्या निकामी झाले आणि ते बाळाला मॅडमने ताबडतोब स्पॅन हॉस्पिटलमध्ये तिकडे शिफ्ट केलेत. आणि माझ्या बहिणीला दुसऱ्या दिवशी आमचे मिस्टर जे आहे ऋत्विक जयकर, तिथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन आहे, सर्जन आहे, म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पाठवते मी, त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये तुमचा ट्रीटमेंट होईल म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 32 नंबर ब्लॉकमध्ये पाठवले, जिथं सगळ्यांना माहीत असेल तिथं सिरियस पेशंटला ठेवतात. डायरेक्ट निरामयमधून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बी ब्लॉकमध्ये 32 नंबरमध्ये आमच्या बहिणीला तिकडे शिफ्ट केले. म्हणले तुमची बहिणीची कंडिशन खूप सिरियस आहे, खूप क्रिटिकल आहे, तुम्ही MLC केल्याशिवाय आम्ही पुढचा उपचार चालू सुरुवात करता येत नाही, म्हणून ताबडतोब आमच्याकडनं MLC नोंद करून घेतली आणि सदर बाजार पोलीस चौकीवरून आम्हाला कॉल पण आला आमच्या भाऊजींना आम्हाला. मग तेव्हा सुद्धा आम्ही सांगितले की आमचा पेशंट जे आहे निरामय क्लिनिक लष्करमध्ये नीतू जयकरची इथं सिरियस झालेला आहे. मग तेव्हा त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचे हजबंड डीना म्हणून पाठवून दिलेले आहेत. मग ते दिवसानुदिवस आमची बहिणीची तब्येत पूर्ण खराब होत गेली. ट्रीटमेंट कसं झालं, काय झालं, त्याला काय नेमकं झालेलं आहे, आम्हाला कुठल्याही पद्धतीचं काही आम्हाला सांगितलं गेलं नाही डॉक्टरांकडून. मग जेव्हा 18 दिवसानंतर किडनीचे डॉक्टर म्हणले त्याचा किडनीचा बायोप्सी टेस्ट करावा लागेल म्हणून, डॉक्टर दिनेश कत्रे, मग त्यांच्या अंडरमध्ये आपण बायोप्सी टेस्ट केले, किडनी सॅम्पल वगैरे ते टेस्ट केले. नंतर जेव्हा दिल्ली लॅबोरेटरी नॅशनल लेवलची लॅबोरेटरी आहे तेव्हा जेव्हा रिपोर्ट आली सहाव्या, पाचव्या किंवा सहाव्या दिवसानंतर, तेव्हा सांगितलं गेलं की किडनीला कट लागलेला आहे, किडनीचे जे ट्यूब असतात त्याला कट लागलेला आहे आणि किडनी पूर्णपणे दोन्ही किडनी फेल झालेले आहेत असं त्यामध्ये रिपोर्टमध्ये कळालेलं आहे. मग त्यानंतर 2-3 दिवसानंतर काय उपचार केले माहीत नाही, आमची बहिणी 22 सप्टेंबरला डिलिव्हरी झाली होती आणि 22 ऑक्टोबरला आमची बहिणीचा प्राण गेलेला आहे. मग माझी सर्वांना हेच विनंती आहे की या संदर्भात आम्ही राज्य लेवलवरती योगेश कदम साहेबांना, गृहराज्यमंत्रींना सुद्धा भेटलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे समक्ष भेटून. आणि जे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर साहेबांना सुद्धा समक्ष भेटून या संदर्भात पत्र दिलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपले CMO आहेत मेडिकल काउन्सिलचे मुंबईचे डॉक्टर वाघमारे साहेब, त्यांना सुद्धा समक्ष भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे. असं असं डॉक्टरचे निष्काळजीपणामुळे, हलगर्जीपणामुळे आमचं बहिणीचा मृत्यू झालेला आहे. मग त्या संदर्भात CMOचे जे मुख्य सचिव आहेत परदेशी साहेब, त्यांनी डायरेक्ट वाघमारे साहेबांशी बोलून आम्हाला भेट घालून दिली.
मागणी काय?
आमची आता मागणी आहे प्रशासनकडून, CP साहेबांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं होतं. हेच मागणी आहे आमची की आमचं जे दुर्लक्ष करून हे झालेली घटना, या संदर्भात आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हेच आमची विनंती आहे सर्वांना. आणि मॅडमवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि याची कडक चौकशी व्हायला पाहिजे पूर्णपणे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.